नमस्कार. आज आम्ही इथे निरंजन सेवाभावी संस्था आयोजित शैक्षणिक पालकत्व अभियान वीस पंचवीस या कार्यक्रमासाठी आम्ही आलेलो आहोत. यांनी हा राबवलेला कार्यक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. गरीब मुलांना इथे शाळेचे सगळे किट वाटप मिळणार आहेत. शालेय साहित्य ह्या मुलांना खूप गरजेचं आहे. ज्या मुलांना सगळ्या गोष्टी मिळत नाही शाळेच्या, त्या मुलांसाठी इथे हा उपक्रम केलेला आहे.
तुम्ही या ना.
इथे भरपूर शाळेची मुलं, गरीब मुलं अशी खूप आलेली आहेत. बऱ्याच शाळा इथे सहभागी झालेल्या आहेत.
पक्षाचं नाव भारतीय, त्यांना ते द्या वाचायला.
भारतीय
भारतीय धर्मनिरपेक्ष.
भारतीय धर्म धर्मनिरपेक्ष पार्टी यांच्यातर्फे आम्हाला इथे बोलवण्यात आलं आहे. कार्यक्रम आहे निरंजन सेवाभावी संस्थेचा, पण आम्हाला इथे बोलवलं आहे भारतीय धर्म धर्मनिरपेक्ष पार्टी. तर त्यामुळे इथे त्या पक्षाच्या ह्या पार्टीचे सगळे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मी खरं तर आभार मानते आणि खास करून सागवेकर यांचे आभार मानते, कारण सागवेकरांनी
घ्या, बोला. निरंजन त्यांचा पण आभार माना.
सागवेकरांनी इथे आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे. आमच्या मुलांना ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
निरंजन सेवाभावी संस्थेचा पण आभार माना. आभार माना ना.
तसेच निरंजन सेवाभावी संस्था यांचे पण आमच्या सगळ्या मुलांतर्फे आणि त्यांच्या पालकांतर्फे मनापासून धन्यवाद मानते.
द्या त्यांना.
कर्दळे, भारतीय धर्मनिरपेक्ष भारतीय धर्म धर्मनिरपेक्ष पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, श्री गर्जना जागृती यांच्या महाराष्ट्र राज्य.
वस्त्रीकर्जन वस्त्रीकर्जन हां, बोला.
निरंजन सेवा संस्था यांच्या यांचा आभार मानतो.
बोला तुम्ही. इकडे आहे मधोमध यांना बोला. मधो हां.
नमस्कार. निरंजन सेवाभावी संस्था क्लीन सायन्स अँड टेक्नॉलॉजी या कंपनीमार्फत इथे सामाजिक उपक्रम म्हणून शैक्षणिक साहित्य वाटपाचा मोठा कार्यक्रम नेहरू कला क्रीडाला घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी आणि स्त्री गर्जना संघटना यांच्या मार्फत आमचीही काही मुलं यामध्ये सहभागी झालेली आहेत, ज्यांना इथं मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक साहित्य देऊन मुलांना शिक्षणासाठी प्रवृत्त केलं जात आहे. मुलांना मेन मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी हा निरंजन संस्थेचा खूप स्तुत्य उपक्रम आहे, ज्यामध्ये आमची मुलं सहभागी होणार आहेत आणि सगळ्यांना खूप आनंद वाटतोय.
त्या बोलताय का?
की आमची शाळा नुकतीच सुरू झाली आहे आणि आम्हाला हे साहित्य मिळणार आहे, त्यामुळे एक वेगळ्या उत्साहाचं वातावरण आज या ठिकाणी बघायला मिळत आहे. भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी, स्त्री गर्जना संस्था आणि निरंजन संस्था, जागृती संस्था ह्या संस्थेमार्फत मी निरंजन संस्थेचा खूप आभार मानते आहे आमच्या सर्व कार्यकर्त्यांमार्फत आणि मुलांमार्फत आणि आलेल्या पालकांमार्फत.
जागृती महासंघ.
सेवाभावी संस्था आयोजित कार्यक्रम शैक्षणिक पालकत्व अभियान दोन हजार पंचवीस हे सुंदर आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा आनंद आणि सहभाग होत होत असणारे आम्ही आम्हाला खूप छान वाटलं. अशा सुंदर कार्यक्रमाचा नियोजन करून मुलांना खूप म्हणजे साहित्य शैक्षणिक वाटप करण्यात येत आहे. त्याचा मला आनंद घेत आहे. त्यासाठी मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
हैं. क्षीरसागर सर अजून पोहोचतायत. ओके, चलिए, तब तक एक और हस्ती से मैं आपका परिचय करवाता हूं और उनका आपके समक्ष जो है यहाँ पर एक छोटा सा इंट्रोडक्शन पढ़ता हूँ.
इकडून
सबसे पहले तो मैं खुद ही बहुत इम्प्रेस था जब मैंने ये पढ़ा. आदरणीय श्री भरत जी गीते साहब, बहुत बहुत आपका स्वागत है. आतून इच्छा होती, ती इच्छा नेहमी त्यांनी बळकट ठेवली.
सामाजिक कार्यकर्ते. लहान मुलां मी लहान मुलांसाठी
मेटलर्जीचं ज्ञान जे त्यांना आहे, त्या ज्ञानाच्या स्वरूपातच आज आपण टॉरल इंडियाला एक नवीन मुकाम गाठताना पाहतोय.
मोठ्याने बोल ना. हां, बोल, मोठ्याने बोल.
नमस्कार, मी भारतीय लक्ष्मण अंकलेलू.
साहसी गगनभरारी आणि म्हणतो ना की कुठल्याही गोष्टीत काम करायचं असेल तर ते नेहमी एक नंबर करायचं.
मी लहान मुलांसाठी खरं तर सामाजिक कार्य करते, पण लहान मुलांसाठी मला करायला आवडतं. आज आम्ही इथे निरंजन सेवाभावी संस्था या संस्थेने आम्हाला आमंत्रित केलेलं आहे.
या कारणांमुळं भरतजी गीते यांचं नेहमीच क्वालिटी या गोष्टीकडे फार लक्ष असतं.
इथे मी लहान मुलांना घेऊन आलेली आहे.
तांत्रिक प्रगती व स्वदेशी उत्पादन यावर भर.
इथे त्यांना शालेय साहित्य वाटप करणार आहेत.
मी जेव्हा यांचा बायोडेटा बघितला आणि नरेंद्रजी मोदी यांच्याबरोबर यांचं चित्र बघितलं, तेव्हाच मला कळलं की कुठल्याही गोष्टीला आपण भारतात बनवू शकतो असं त्यांच्या मनात आधार आहे.
त्यासाठी मी लहान मुलांना इथे चाळीस मुलांना मी घेऊन आलेली आहे. त्यांचा हा उपक्रम खरंच खूप कौतुकास्पद आहे. हा उपक्रम राबविण्यासाठी त्यांनी त्यांनी बऱ्याच संस्थांना आमंत्रित केलेलं आहे.
इंडिजिनायझेशन ज्याला आपण म्हणतो नेहमी, आणि ते करण्यासाठी ते नेहमीच तत्पर आहे.
त्यातील एक म्हणजे भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी आणि स्त्री गर्जना जागृती महासंघ या संस्थेमार्फत आम्हाला इथे बोलवण्यात आलेलं आहे.
प्रत्येक वेळेस नवीन गोष्टींचा विस्तार करणे, मग ती फॅक्टरी असो किंवा मग ते आपला कार्यभार असो किंवा समाजसेवा असो, या बऱ्याच गोष्टींमध्ये त्यांची नेहमीच एक नवीन धारणा असते.
भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी याचे सागवेकर हे सर्वे सर्व आहेत. सागवेकरांनी आम्हाला इथे निमंत्रित केलं आहे आणि त्यासाठी आम्ही इथे चाळीस मुली मुलं घेऊन आलेलो आहोत.
लोकांमध्ये गुंतवणूक करणे, भविष्य उभा राहणे आणि नेतृत्व आणि परिमाणकारक जे काही आपण बघतोय ते सगळं टॉरल इंडियाच्या रूपमध्ये आपल्या समोर आहे.
खरं तर निरंजन सेवाभावी संस्थेचा हा कार्यक्रम म्हणजे कौतुकास्पदच आहे आणि त्यात पण एवढी मुलं इथे बघून आम्हाला खरंच खूप कौतुक वाटतंय.
भरतजी गीते, आपण वेळेतनं वेळ काढून आमच्याबरोबर उपस्थित आहात, त्यामुळं मी आपल्यांचं फार फार धन्यवाद करतो आणि स्वागत करतो.
हा असा उपक्रम कुणी राबवत नाही, पण ह्यांनी राबवलेला आहे.
माझं निवेदन आहे दुर्गेशजी चांडक यांना की त्यांनी भरतजी गीते यांचं स्वागत करावं.
त्यामुळे त्यांचे निरंजन सेवाभावी संस्था यांचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी ह्या गरीब मुलांची.
क्षीरसागर साहेब आपल्याबरोबर आलेले आहेत, एका जोरदार टाळीने त्यांचंही स्वागत करूया आणि भरतजी गीतेंचंही स्वागत करूया.